आपल्यासोबत आता अतुल शास्त्री भगरे गुरुजी अ, त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यांची तयारी देखील झालेली आहे. आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने भक्तांचा सहभाग त्यांना लाभतो. अ, गुरुजी, आपलं खरं तर प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे.
अरे
अ, सप्तशृंगीच्या पावनभूमीमध्ये अ, आपलं कार्य या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून अ, हे मंडळ जे आहे आपल्याला आमंत्रित करतं. कशा पद्धतीने त्यांचा सहभाग आपल्याला लागतो लाभतो आणि अ, भक्तमंडळींचा सहभाग देखील कशा पद्धतीने असतो, काय सांगाल?
अरे वा. खरं तर असं आहे की भगवती जगदंबेच्या चरणी वसलेलं हे गाव आणि अतिशय सुंदर, अतिशय श्रद्धावान मंडळी या ठिकाणी आहेत. त्याचं कारण असं की श्रीराम गणेश मित्र मंडळाच्या स्थापनेला आत्तापर्यंत बत्तीस वर्ष होतात आहे आणि या बत्तीस वर्षामध्ये चार वेळेला मी स्वतः, चार वर्षाच्या उत्सवाला मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहे. माझी स्वतःची इथे संगीतमय श्रीमद भागवत कथा झाली, संगीतमय श्रीराम कथा झाली, संगीतमय देवी भागवत कथा झाली आणि आता ही चौथी कथा आहे. आणि सगळ्या कथा वेगळ्या वेगळ्या आहेत. म्हणजे पहिल्यांदा भागवत झालं, मग रामकथा झाली, मग देवी भागवत झालं आणि या वर्षी जे आहे शिवपुराण कथा करण्याचं यांनी नक्की केलं आणि अतिशय सुंदर रीतीने तो कार्यक्रम होतोय. अतिशय श्रद्धेने ही सगळी मंडळी उत्तम रीतीने सगळं सहभाग देतात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संख्या देखील गावाला अनुसरून अतिशय उत्तम आहे. त्याच्यामुळे खरं तर कथा करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा तो एक आनंद असतो की श्रोत्यांचा सहभाग केवढा आहे, त्यांचे चेहऱ्यावरचे भाव काय आहेत. तर त्यामुळे कथा करण्यासाठी मला नेहमीच, म्हणजे आभोण्याला मी आलो की मला माहिती असतं इथली मंडळी मी अगदी घरन घर सगळं ओळखतो. त्याला कारणच ते आहे की इथल्या मंडळींशी माझा संपर्क तेवढा जास्त आहे आणि अगदी जवळीक आहे. त्याच्यामुळे मला आभोण्यात स्वतःला कार्यक्रम करायला आवडतं, हे तितकंच खरं आहे.
अ, गुरुजी, अभोणा नगरी ही परंपरेने नटलेली आहे, धार्मिक नगरी आहे आणि अ, आतापर्यंत जी पिढी या ठिकाणी होऊन गेली ते अ, धार्मिक परंपरेमध्ये अ, आतुरतेने सहभाग घेतात, परंतु जी नवीन येणारी पिढी आहे त्यासाठी आपण काय आवाहन कराल? त्या पिढीने धार्मिक परंपरेमध्ये कसा सहभाग नोंदवला पाहिजे, त्यांना आपण काय आवाहन कराल?
अगदी योग्य प्रश्न आहे खरं तर. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने या मंडळींनी आज गेली बत्तीस वर्ष सलगपणे अविरतपणे एवढा मोठा उत्सव साजरा होणं करणं ही फार दुरापास्त गोष्ट आहे. म्हणजे मी अनेक ठिकाणी बघतो की मंदिर कोटी कोटी रुपयांचे होतात, प्राणप्रतिष्ठा विधी इतका दणक्यात करतात, नंतर वार्षिक उत्सवच विसरून जातात. दोन चार वर्ष केलं केलं परत खंड पडला, केलंच नाही, परत थांबलं गेलं. पण असं मात्र श्रीराम गणेश मित्र मंडळाच्या बाबतीत मी पाहिलं नाही.
जेव्हापासून गणेश मंदिराची, इच्छामणी गणेश मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हापासून अविरतपणे आत्तापर्यंतचा हा उत्सव कुठेही खंडित न होता. हां, आता तुम्ही म्हणाल मधले दोन वर्ष जे आहे कोविडचे होते, आता स्वाभाविक आहे, तेव्हा तर सगळी मंदिरं बंद, सगळी कामं बंद, घराच्या बाहेर पडणं बंद, त्यामुळे त्या कालावधीचा जर अपवाद सोडला तर मला असं वाटतं की सलगपणे चालणारं हे पहिलं असं मंडळ असेल आणि ते सुद्धा अभोणा नगरीमध्ये आहे, याचा मला अभिमान वाटतो की खरोखर मी अनेक ठिकाणी फिरतो पण अशा पद्धतीचा अनुभव मात्र अतिशय दुर्मिळ असतो जो मला अभोणा नगरीमध्ये प्राप्त होतो.
धन्यवाद अ, गुरुजी. आपला बहु बहु अ, अजून अजून तुमच्या मनामध्ये काय अ, इच्छा असेल, अजून अ, आपण प्रत्येक ठिकाणी जात असाल, तिथला अनुभव कसा आणि खास करून अभोण्याचा अनुभव कसा?
हा, हे मात्र फार महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं की इथल्या आयोजकांना मला मनापासून धन्यवाद द्यावेसे वाटतात आणि दिले पाहिजे. त्याचं कारण असं की माझ्यावरचं त्यांचं प्रेम आहे किंवा माझ्या कथेचं ते आयोजन करतात म्हणून धन्यवाद असं नाही, पण माझ्या मनात किंवा त्यांच्या मनात सुद्धा काही ना काहीतरी गावासाठी, या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे याची धडपड असणारी ही मंडळी आहे. आणि त्यामुळे तुम्ही बघाल की आता या वर्षीचा जो उत्सव सुरू आहे, सध्या शिवमहापुराण कथा सुरू आहे, त्याच्यामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम ते घेतात आहे. म्हणजे त्यांना केवळ धार्मिकता नाही आहे तर सांस्कृतिक आहे, शैक्षणिक आहे, हे सगळं सामाजिक आहे, भान मात्र या सगळ्या आयोजकांना आहे. आणि म्हणून या वर्षीच्या या उत्सवामध्ये ते अशा पद्धतीचा एक कार्यक्रम घेतात आहे की गावातले, समाजातले जे ज्येष्ठ धुरीण मंडळी आत्तापर्यंत ज्यांनी गावासाठी, समाजासाठी खूप झटलेत, खूप काही केलंय, तर त्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून या उत्सवामध्ये त्यांच्या मनात अशी इच्छा आहे की या सगळ्यांचं आपल्याला तुलादान करायचं. इतकं सोपं नाही, म्हणजे व-, पोरांना सुद्धा आता आई वडिलांचं तुलादान करणं शक्य होत नाही, जे या आयोजकांनी, या समितीने नक्की केलेलं आहे. आणि एक दोन चार नाही ना, कदाचित ते पाच पंचवीस पन्नासही होतील. एवढ्या लोकांचं तुलादान करणं हे अतिशय दुरापास्त गोष्ट आहे. माझ्या आयुष्यामध्ये चाळीस वर्षात असा कार्यक्रम मी कुठल्याही ठिकाणी पाहिलेला नाही, पण तो मात्र कार्यक्रम याची देहा याची डोळा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळेल या उत्सवाच्या निमित्ताने. आणि म्हणून विशेष करून मला यासाठी त्यांना धन्यवाद द्यावेसे वाटतात की अरे तुम्ही केवळ कथेचं, यज्ञाचं, पूजेचं आयोजन नाही करत आहे, तर तुम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून जे काही करतात आहे ना ते मात्र फार अलौकिक आहे. आणि हेच खरं तर या संपूर्ण उत्सवाचं वैशिष्ट्य ठरेल असं मला वाटतं. आणि याचंच आता इतरांनी सुद्धा याचा बोध घ्यावा की खऱ्या अर्थाने अशा पद्धतीचा कार्यक्रम खरं आपल्याला का सुचला नाही. असे अनेक मंडळ आहेत की ज्यांचे कोट्यवधींचे व्यवहार असतात वार्षिक, पण त्यांच्याकडनं ते होत नाही ना. मग अशा पद्धतीने यांचा कित्ता त्यांनी गिरवावा किंवा यांचं त्यांनी अनुसरण अनुकरण करावं, एवढीच माझी मनापासूनची इच्छा आहे.
धन्यवाद गुरुजी. आपल्याला आता थोड्याच वेळात प्रवचनासाठी निघायचं आहे, परंतु वेळ काढून आमच्याशी बोललात, धन्यवाद गुरु.
धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर अ, पहिल्यापासून गुरुजींचं हे कार्य हे महान आहे. आपण बऱ्याच अ, नामांकित न्यूज चॅनलवर देखील त्यांच्या अ, त्यांचे कार्यक्रम होत असतात आणि आज आभोण्याकरांना अ, गेल्या सतत दोन वर्षापासून आभोण्याकरांना त्यांची अ, वाणी ऐ ऐकण्यासाठी अ, अभोणकर सज्ज झालेले आहेत आणि येत्या वीस तारखेपर्यंत त्यांचा जो प्रवचनाचा कार्यक्रम आहे या पंचक्रोशीतील सर्व नागरिक अ, अनुभवत आहेत. म्हणून या ठिकाणी अ, अजून काही असे नवनवीन उपक्रम राबवावेत आणि आयोजकांचं नेहमी अ, अ, कार्य हे महान आहे असं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अ, अजून आभोण्यामध्ये कशा पद्धतीने भक्तांना या ठिकाणी नवीन नवीन उपक्रम राबवण्यासाठी संधी मिळते हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, अभोणा कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.